ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमस्यादि जलं सर्वादि साक्षीभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशुद्धं निराभास
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यमचलं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं
बोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिचे गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति. सद्गुरुनाथ महाराज की जय.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. ऐसे शिष्याचे विनंती कोणी सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाहो गुरुचरणीया.
हा
एक शिष्य तुला म्हणे धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझी या प्रश्ने आधी मध्ये अवसान करा.
विनंती करता सिद्धस्वामीला नामधारक विनंती कराय, धन्य धन्य देवा तुमची प्रीती म्हणले. आज देवाचं वर्णन सद्गुरूचा महिमा सांगत आहे म्हणे.
प्रश्न केला ब्रवामिका सांगेन तुझ विवेका, अत्री ऋषीच्या पूर्वका सृष्टी उत्पत्ती पासून या.
तू जे काय प्रश्न पुसलास ते फार निका प्रश्न पुसलास आणि जे काय अत्रिऋषीपासून सृष्टीच्या उत्पत्तीची सर्व काही कहाणी तुला सविस्तर सांगतो आहे बापा.
पूर्वी सृष्टी नव्हती काही, जलमय होते सर्वाठाई, आपो नारायण म्हणून पाये वेद बोलती याची कारणी.
पूर्वी जे होतं ते जलमय पृथ्वी होती, म्हणजे चौकड पाहावा तिकडं ढळमळ पाणीच पाणी होतं, म्हणून त्याला आपो नारायण असं वेदानं म्हणलेलं आहे म्हणे. आपो नारायण म्हणजे पाणीच होतं, सृष्टीवर मनुष्याची सृष्टी नव्हती, असं हे पूर्वी असं होतं म्हणजे.
आपो नारायण आपण सर्वाठाई वासपूर्ण, बुद्धी संभवे प्रपंच गुण अंड निर्मिले हिरण्य वर्ण.
मग आपो नारायण सर्वाठाई व्यापलेला होता, म्हणजे चौ सर्वत्र पृथ्वीवर पाणीच पाणी होतं. मग बुद्धीने कल्पना करून या मायेनं अंड निर्माण केलं.
त्याचे ब्रह्मांड नाम झाले, रजोगुणे ब्रह्मयाशी निर्मिले, हिरण्य गर्भ नाम पावले, देवता वर्षे एक होती.
माझा ते जे अंडाचं ब्रह्मांड झालं, मग दैवताची निर्मिती झाली. हिरण्यगर्भ दैवताचा तो हिरण्यगर्भ, त्याला असं नाव ठेवण्यात आलं.
त्याचे ब्रह्मांड देखा फुटोनी फुटोनी शिकेली शिकले झाली देखा, एका आकाश एक भूमिका होऊन ठेली शकले दोन्ही.
हा मग ते अंड फुटल्याच्या नंतर एक आकाश आणि एक धरती झाली, दोन विभाग त्याचे झाले. आकाशामध्ये स्वर्गामध्ये देवताची रचना झाली. पृथ्वीवर मनुष्य आदी सर्वाची झाली, पाताळामध्ये दैत्य आदी सर्वाची झाली. अशा प्रकारे सृष्टीची रचना केली म्हणजे
ब्रह्मा ते ते उपजोन रचली चौदाही भुवने दाही दिशा मनस वचन काळ काम क्रोधादी सकळ.
रजोगुणापासून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली आणि ब्रह्मदेवानं सगळ्या काही सृष्टीची बघायला उत्पत्ती केली म्हणजे.
पुढे सृष्टी रचावयासे सप्त पुत्र उपजवी मानसी नामे सांगेन पर्येसे साते जन ब्रह्मपुत्रिया.
माता पुढे सृष्टी रचण्यासाठी ब्रह्मदेवानं पहिल्या प्रथमतः मूळ पुरुष ज्याला म्हणू आपण की त्या सात पुत्राची उत्पत्ती मानसपुत्र ब्रह्मदेवानं त्या ठिकाणी उत्पन्न केली.
मरीचा अंगिरीस पुलस्त पुल ऋतू वशिष्ठ सप्तपुत्र झाले श्रेष्ठ सृष्टी करता ब्रह्मा जाणीया.
माता या सृष्टीकर्ता ब्रह्मदेवानं आधी काय केलं तर मरीच, पुलस्ती, वाम आणि
मरीचे आत्री अंगिरस
मरीच मरीच ऋषी, आतृषी, आंगिरस ऋषी, पुलस्ती ऋषी,
अंगिरस पुलस्ती आणि पुल ऋतू आणि वशिष्ठ सप्तपुत्र झाले श्रेष्ठ.
पुलऋतू, वशिष्ठ, हा अशा प्रकारानं सात सप्तपुत्र त्या ब्रह्मदेवानं पहिल्या प्रथमतः निर्माण केले.
सप्तपुत्रामधील आत्रे तेथून पीठ गुरु संतती सांगेन एक एकचे ते सौभाग्यवंता नामधारका.
त्या सप्त ऋषीमधून त्या सप्तपुत्रातून एक आत ऋषी आणि ते एका एकानं सांगतो म्हणजे आता आत्रीचं सांगतो ऐक म्हणजे.
आत्र ऋषीचे भार्या नाम तिचे अनुसया पतिव्रता शिरोमणी मनिया जगदंबा तेची जाणया.
आतृषी जी भार्या होती तिचं नाव अनुसया होतं आणि पतिव्रतेमध्ये शिरोमणी होती. जगदंबा म्हणजे आदिमाया शक्ती ती अनुसया माया होती.
तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके साकोन जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगू.
मग आता त्या मायेचं स्वरूपाचं वर्णन करता येत नाही का आता आदिशक्ती असल्यामुळं अनंत सूर्याचं तेज जसं काही एकवटून ते स्वरूप न झाले असावं अशा प्रकारची तिची काया सुंदर दीप्ती होती. म्हणजे
पती सेवा करी भोवते समस्त सुरवर भयाभीत स्वर्गीय सूर्य घेईल त्वरित म्हणून चिंतित मानसीय.
पतिसेवेमध्ये एवढे एकनिष्ठ तत्परतेने सेवा करत होती की चंद्र सूर्याला सुद्धा भीती होती, इंद्राला सगळ्यात भीती होती की बाबा हे संपूर्ण स्वर्गाचं राज्य तिनंच घेते की काय की आपल्या या पतिव्रत श्रेष्ठ पतिव्रत धर्माच्या तपानं, असं त्याला वाटत होतं, त्याची धास्ती वाटत होती.
इंद्रादी सुरवर मिळवणे त्रिमूर्ती पाशी जाऊनी विनविता ती प्रकाशोनी आचार आत्र ऋषीचा.
माता इंद्रादी सुरवर सर्व देवी देवता ब्रह्मदेवापाशी जा गेल्या आणि जाऊन विनंती केली. अत्रिऋषीचा जो काय आचार धर्म वागण्याचा जो आचरण होतं, माईचं जे काय पतिव्रता पण होतं, अत्रिऋषीचा जो आचार होता त्याच्याविषयी या देवाला थरकाप सुटला की बाबा हा ह्योच राजा होतो की काय, म्हणून सनी ते विनंती करू लागले देव जाऊन.
इंद्र म्हणत असे स्वामिया पतिव्रता स्त्री अनुसया आचार तिचा आगम्य काय सांगो विस्तारोनिया.
इंद्रदेव जाऊन विनंती करू लागला देवा ब्रह्मदेव विष्णूला की बाबा म्हणजे देवा, तिचा आचार पतिव्रतापणाचा श्रेष्ठपणा आणि एकनिष्ठता आणि तिचं आचरण काय सांगू देवा म्हणले, असाच आचरण सर्वश्रेष्ठ पतिव्रता दुसरी कोणी नाही या भूमंडळामध्ये, असं ते इंद्रदेव त्या ठिकाणी सांगू लागले.
पती से <clears throat> पती सेवा करी भक्तीशी मनोवाक्य कर्मेशी अतिथी पूजा महर्षी विनमुख नव्हे कोणे काळी.
पती सेवा अति विनयाने करते म्हणे, नम्रतेनं, त्याचा कंटाळा नाही, अति नम्रतापूर्वक. आणि जे कोणी आश्रमाला अतिथी येईल त्या अतिथीची सेवा करते, त्याचे जे बी इच्छा भोजन काही मागू त्या अतिथीनं त्याला त्या ठिकाणी संतोष करून ते पाठवते, असा नियम धर्म तिचा आहे सांगू लागले.
तिचा आचार देखोनी सूर्य भीतसे गगनी उष्ण तिशी लागे म्हणून मंद मंद तपतशी.
आणि त्या माईचा आचार पाहून, त्या सती अनुसयाचा आचार पाहून सूर्य सगट म्हणले आकाशामध्ये भीतो म्हणजे की बाबा आपली आज त्या माईला लागू नये, त्या सतीला आपली आज लागू नये, आपला दाह तिला लागू नये, म्हणून मंद मंद गतीनं हा सूर्य चालतो देवा म्हणे.
अग्नी झाला ते भीत शीतळाशे वर्तत वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततशी.
त्या ठिकाणी अग्नी भयचकित झालेला आहे म्हणजे तो बी त्या ठिकाणी सौम्य स्वरूपामध्ये नांदत आहे. वारं देखट म्हणले त्या ठिकाणी आपला जे काय उग्र स्वरूप त्यागून त्या ठिकाणी हळुवारतेनं त्या ठिकाणी मंद गतीने चालत आहे. असं ते इंद्र हा पंचतत्व सर्व भिवून त्या मातेला वागत आहेत असं ते सांगू लागले जाऊन.
भूमी आपण भेऊनी देखा नम्र झाली तिची पादुका शाप देईल म्हणून एका समजता आम्ही भीत सुग.
माता त्या ठिकाणी भूमी आहे, ते भूमी सगट बनले त्या मातेला भिवून राहते आणि तिच्या पायीच्या पादुका मृदू होऊन राहते म्हणले, कडा कंटक तिला न टोचू देता आपण त्या ठिकाणी सदैव तत्परतेने लक्षपूर्वक त्या माईचं ध्यान करते, भीतीमुळे राहते. आम्ही सर्व भयभीत आहोत की त्या मातेचा जरी एक नकसा जरी श्राप झाला तर आपण अधोपतनाला जाल हे सर्वाला भीती जाणवते आणि असा आचार तिचा सर्वश्रेष्ठ आहे पतिव्रतेपणाचा, असं इंद्रराजा ब्रह्मदेवापाशी सांगू लागले.
नेनो घेईल कोण स्थान कोण देवाचे हिरोन एखादी आवर देताची क्षण तेची आमुते मारू शकीय.
ना जाणे काय घेईल म्हणले, असा आचार धर्माच्या या पतिव्रत श्रेष्ठपणामध्ये काय घेईल काय सांगता येणार म्हणजे काय इंद्रपद घेते की पूर्ण तुमचंच पद घेते, कोणाचं काय घेते काय द्यावं लागेल काही कळत नाही म्हणजे आम्ही जाणत नाही म्हणजे. परंतु सर्व पतिव्रतापणामध्ये सर्व तिचं आचरण जे आहे ते सर्व श्रेष्ठ आहे. अशी तुझी पतिव्रता कोणी या भूमंडळामध्ये नाही, त्रिभुवनात नाही, असं इंद्रराजा त्या माते अनुसयेसाठी बदल त्या देवाला ब्रह्मदेवाला सांगू लागले.
त्याचे करावा उपावो तू जगदंबा देव रावो, जाईला मुचा सर्व स्वर्ग ठावो, म्हणून तुम्हा सांगू आलो.
मग याच्यासाठी देवा तुम्ही काहीतरी उपाय करा, नाही गेलं तर आमचं स्वर्ग भुवन सोडून द्यावं लागेल आम्हाला, आणि त्या अनुसयामाय अधिपती या ठिकाणी स्वर्गाचे होऊन बसल, परंतु म्हणून आम्हाला भीती आहे, म्हणून तुम्हाला आम्ही विनंती करत आहोत, असं इंद्रराजा म्हणू लागले.
न कराल जरी उपावयासी, सेवा करू आम्ही तिशी, तिच्याद्वारे आहेरनिशे राहू चित्त धरोनिया.
जर तुम्ही याच्यावर काही उपाय करणार असाल तर म्हणजे आम्ही अनुसया मायच्या चरणी शरण राहू आणि ते चित्त तिच्या चित्तामध्ये दृढ तिचे चरण धरू आणि तिचं स्मरण करून तिचं दास्यत्व आम्ही पद करू, असं ते इंद्रदेव त्या ठिकाणी म्हणू लागले.
ऐसे कोणी त्रिमूर्ती मा क्रोधे कापती, चला जाऊ कैसा कैशी सती पतिव्रता म्हणता तिया.
असं ते ऐकून त्या मायेचं पतिव्रतापणाचं महात्मा ऐकल्याच्या नंतर ब्रह्मा विष्णू आणि महादेव हे त्रिमूर्ती थरथरा कापू लागले. जाया जावा सतो पाया जावा तर यांचं बी सामर्थ्य त्याच्या पुढे चालत नाही, पण जाणं तर जरुरी आहे. का तर देवी देवता यायला मान सन्मान द्यायचं सोडून यायचं स्मरण करायचं सोडून त्याने सांगितले की आम्ही जाऊन सरळ अनुसया मायचे दास होऊन राहू पायापाशी म्हणल्याच्या नंतर यायला त्याची धास्ती झाली.
कसं आहे बाबा?
हे बी जाऊ म्हणजे कसं आहे सतो पाहू तिचं, असं या तिघांना विचार केला.
व्रतभंग करून तिसे ठेवून येऊ भूमीशी, अथवा वैवस्तवालयासी पाठवू म्हणून निघाली.
आता तिचा एक तर व्रतभंग करूत म्हणले आणि सदैव त्या भूमीला तिला ठेवू, नाही तर काहीतरी व्यवस्था तिची करावं.
नाही, यम यमनगरात वाटू जाऊ तुम्हाला वैवस्थालयाशी म्हणता यम यमनगरात.
हा यम सदनाला तरी वाटलं पाठवूत तिला, या दोन्हीपैकी कोणती तरी एक व्यवस्था तिची करू, अशा पद्धतीचा मनामध्ये <clears throat> कुभाव धरून हे ब्रह्मा विष्णू महादेव अनुसया माईच्या आश्रमाला निघाले.
सत्व पावयास तिचे त्रिमूर्ती वेश धरती भिक्षुकाचे, आश्रमाले आत्रे आत्रेचे अभंगत होऊनिया.
आता त्या ठिकाणी भिक्षुकाचा वेश धारण केला, संन्यासाचा वेश धारण केला आणि भिक्षुक होतं आणि भिक्षा मागण्यासाठी आश्रमात आले तर असंच भासवण्यास भासवावं आणि तिला आपण त्या वेशामध्ये वेश पालटून अत्रुच्या आश्रमामध्ये गेले.
ऋषी करावया गेला अनुष्ठाने, मागे आली त्रिमूर्ती आपण, अनुसयाशी आश्वासून अतिथी आपण आलो म्हणती.
ऋषी अत्रिऋषी महाराज अनुष्ठान करण्यासाठी बाहेर गेले होते. त्याच वेळेमध्ये ह्या तिघजण गेले त्या ब्रह्मा विष्णू महादेव, आणि आम्ही अतिथी तुझ्या घरी आलो असं त्याला आश्वासित केलं, म्हणजे विश्वासात घेतला अनुसया माईला.
हृदय करुणी भौत पीडितो पिडोन आलो आम्ही ब्राह्मण तो ब्राह्मण, त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणि कठाया.
मग त्या ठिकाणी आम्ही माय म्हणले फार म्हणले क्षुधेने पिडलो आहोत आणि आम्हाला भुका लागलेल्या आहेत आणि कृपा करून आम्हाला भोजन दे, नसेल तर आम्ही अनेक कोण्या दुसऱ्या आश्रमाला जाऊ असं त्या ठिकाणी बोलू लागले.
सदा तुमच्या आश्रमात संतपणे अभ्यंगत गेली आम्ही कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसय्या.
सदा तुझ्या आश्रमामध्ये भुकेले अभंगे तर तृप्त होतात या अशी कीर्ती तुझी आम्ही ऐकलो, म्हणून माते या ठिकाणी भोजनाची आशा करून आम्ही आलो असं ते तिघ मूर्ती म्हणू लागले.
तिच्या भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकू आम्ही, ठा कोणी आलो याचे कामी च्या भोजन मागावया.
इच्छा भोजन तुम्ही अतिथाला देता हे कीर्ती आम्ही ऐकून ठाम आम्हा विश्वास धरून इच्छा भोजन मागण्यासाठी आम्ही तुझ्या आश्रमाशी आलो असं ते ब्रह्मा विष्णू महादेव त्या माईला म्हणू लागले.
येतुके ऐकून अनुसया नमन केले अति विनया, भयसकार करून या चालन केले चरण त्याची.
एवढा त्यांचा शब्द ऐकल्याच्या नंतर अतिविनम्रतेपणानं माता अनुसयाने नमन केलं आणि बसावया त्याला आसन टाकलं आणि महाराजांना यथोचित त्याचं आतिथ्य स्वागत केलं मातेनं.
अर्धपादे देऊनी त्याचे गंधाक्षदा पुष्पेशी, सेवेची मन तसे हर्षे आरोगन सारी.
आता त्या ठिकाणी माईनं पाणी दिलं, त्याचे पादक्षालन केलं, गंध पुष्प आदी मस्तकाला त्याला भिक्षुक ऋषी समजून आतिथ्य समजून त्याचा सन्मान केला, पूजा करून आसन टाकलं आणि म्हणले आता भोजन त्वरित करते महाराज, थांबा बसा असं माईनं सांगितलं.
अतिथी म्हणते ते वेळी करून आलो आपण आंघोळी, ऋषी येतील भूता वेळी तवरित आमाशी भोजन द्यावी.
हो मा मग माईनं सांगितलं, महाराज म्हणले तुम्हाला स्नानादी क्रिया आटपायची असेल तर आटपून या, मी स्वयंपाक करते. म्हणल्याच्या नंतर ऋषी म्हणले आम्ही ते त्रिमूर्ती देव म्हणतात की आम्ही आंघोळी करून आलो आणि आम्हाला फार जा भूक लागलेली आहे आणि लवकरात लवकर आम्हाला भोजन दे असं ते विनंती करू लागले.
इच्छा पाहुणे अतिथी ते काय केले पतिव्रती, ठाये घातले तवरी ते केला ते ते बैसकारी.
माझा त्या ठिकाणी त्या अतिथाची तशी तातडीची भोजनाची इच्छा पाहून मायनं त्या ठिकाणी पाट टाकले आणि पाट टाकून त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केली.
बैसोन या पाटावरी घृतीशी पात्रा भिघार करी घेऊन आले अनुसया नारी शाक पाक ते वेळी.
पाटावर बसल्याच्या नंतर पात्र आणले. पात्र आणून जो काही नित्य नियम माय ऋषीला जो प्रसाद करत होती तो प्रसाद त्या ऋषीला त्या ठिकाणी परसण्यासाठी आणली.
तसे म्हणते अहो नारी आम्ही अतिथी आलो दुरी, देखून तुझे रूप सुंदरी अभिष्ट मानसी आणि कवशी.
आम्ही फार दुरून आलो म्हणले माते, आणि तुझं रूप हे सुंदर पाहून आमच्या मनामध्ये अजून एक इच्छा उत्पन्न झाली, असं ते ब्रह्मा विष्णू महादेव म्हणू लागले.
नग्न होणे आम्हासे अन्न वाढावे परीशी, अथवा काय निरुपदेशे आम्ही जाऊ नाही तरी.
आता म्हणले आता एवढंच कर की म्हणले तू आम्हाला भोजन जे वाढत आहेस ते नग्न होऊन भोजन आम्हाला वाढ, नाही तर आम्ही जाऊ इथून निघून, असं ते तिने त्रिमूर्ती सती अनुसया मातेला बोलू लागले.
हे कोणी अतिथीचे वचन अनुसया करी चिंतन, आले विप्र पावया मन पुरुष कारणिक होती.
मग आता त्या ठिकाणी मायने विचार केला, हे अतिथी नव्हत म्हणजे हे कोणीतरी म्हणले दुष्ट भाव मनामध्ये धरून अतिथीचा वेश धरून आले, हे तर ब्रह्मा विष्णू महादेवच होत, हे मायने त्यावेळेस ओळखीलं.
पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी, अतिथी विनुमुख पाहो मतपोहानी येत, पती निरोप के विलंबुवा.
मग आता त्या ठिकाणी पतीला काय विलंब होत आहे असे तिचे एक मन म्हणत होतं. या ठिकाणी अतिथाला जर विन्मुख पाठवलं तर आपल्या पतीवर आपल्या जो नियम आहे पतिव्रतापणाचा हे आपला त्या ठिकाणी म्हणजे ढळल. मग त्या विचार करत होती अनुसया माता याच्याबद्दल आता काय करावं, न देवा तर सत्वहरण होते, देवाव तर हे परपुरुषापुढे नग्न होणं उचित नाही. हा सर्व विचारामध्ये अनुसया माता त्यावेळेस पडल्या, त्यानंतर विचार करू लागली.
माझे मन असे निर्मळ काय करील मनमत खळ, पतीचे असे जरी तप फळ चालील मज मन तशी.
जर म्हणले असं म्हणले माझं जर मन निर्मळ असेल तर हे मनमत काय करणार आहे म्हणले, मदन काम मदन काय करणार आहे म्हणले, मला याची वासना येणार बी नाही, शिवणार बी नाही म्हणले. आणि जर माझ्या खरोखर श्रेष्ठपणाचं पतिव्रतेचं तपाचं जर माझ्याकडे असेल तर कोण कितीही दुष्ट इच्छा या ठिकाणी केली तरी मला काय त्याचा मला काय त्याचा प्रभाव होणार नाही आणि मी तर सदैव निर्मळ आहे, असं मायचं ठाम त्या मनामध्ये विचार केला अनुसया मातेने.
ऐसे विचारून मानसे तथास्तु म्हणे तयासी, भोजन करा स्वचित्तेशी वाढीन नग्न म्हणितशी.
बरं आहे म्हणले, हा ठीक आहे म्हणले, तथास्तु म्हणले, तुमच्या मनात आहे ते घडून येईल म्हणले. त्याला तरी काय करावं, भोजन स्वस्त करा या बसा पात्रावर, असं त्यावेळेस माईने सांगितलं.
पाकस्थाना जाऊन आपण चिंतन करी पतीचे चरण, वस्त्रे फेडून झाली नग्न म्हणे अतिथी बाळी माझी.
माता त्या ठिकाणी गेली, अनुष्ठानाची जागा होती, जे का नित्यपतीच्या शरणाची आठवण केलं त्या ठिकाणी, आणि माझे हे बाळ होत असा संकल्प केला आणि अत्रुषीचं कमंडलू त्या माईने तिथून उचलून आणलं.
नग्न होऊन सती रेखा घेऊन आली अनुदोका, तव तेची झाली बाळका तया पुढे लोळती.
मग त्या ठिकाणी माता अर्णोदक ते पाण्याचं कमंडलू होतं ते आणलं मातेनं. आणल्याच्या नंतर आपल्या पती अत्रुषीचं मना मनामध्ये ध्यान केलं आणि ते बुंद ते पात्र शिंपत शिंपत त्याच्या मुखावर शिंपले आणि हात फिरवल्याबरोबर ब्रह्मा विष्णू महादेव तिन्ही तिथं अज्ञान तीन बाळ सारखे बाळ झाले.
बाळके देखोनी अनुसया भयचकित होनिया, ने पुनरपी स्त्री नेसोनी आली तया बाळकापाशी.
माता ते बाळ झाले पाहिलं आणि आता त्या ऋषीच्या चरण उदकाचा प्रताप मायनं त्या ठिकाणी पाहून चकित झाली.
पुन्हा पुन्हा वस्त्र वस्त्र नेसून आली.
आणि झालेच नाही तर सांगली शास्त्रविधामध्ये. मग त्याच्यानंतर आता बाळ झाल्याच्या नंतर हा लहान लहान लेकराला तो भाताचा घास मायनं भरवला, ते जेवण घातलं त्याला.
रोदन करीते तिने बाळे अनुसया रावी वेळोवेळी, सुधार्थ झाली केवळे म्हणून कडे घेतली.
मला ते लहान लहान लेकर अज्ञान बाळ झाले ब्रह्मा विष्णू महादेव. मग त्याला भोजन घातलं. भोजन घातल्याच्या नंतर त्यांचं मुख आधी स्वच्छ केलं, रुदन करू लागले. रडू लागल्याच्या नंतर पाळण्यामध्ये घालून ते माता त्याला पाळण्यामध्ये घालू लागली.
कडे घेऊन बाळकाशी स्तनपान देतसे हर्षी, एका एका साडोनी एकासे निवारण करी सुधीची.
माता एकाला धरून एकाला एकाला जीव घालायचं, एकाला समजायचं, एकाला कडेवर घ्यायचं. जे जशी लेकराला माय आपली स्वतःची माय जसं स्तनपान आदी करते, त्या लेकराची समजूत घालते, त्या परिणामानुसार माता ते आपण समजून त्या ठिकाणी त्याचं संगोपन करू लागले.
पाये पान वल काय घडले, त्रयमूर्तीचे बाळक झाले, स्तनपान मात्रे सुद्धा गेले तळफळ ऐशी पतिवर्तीचे.
पहा म्हणजे अशी महापतिव्रता असणारे त्या दृश्य अनुसया ब्रह्मा विष्णू महादेव हरिहर त्रिलोक्याचे जे का सर्व सृष्टीचा व्यवहार करणारे मायेच्या तपबळ पतिव्रते बळ सामर्थ्यापुढं लहान लहान बाळ झाले आणि अज्ञान दशेमध्ये त्या ठिकाणी खेळू लागले. मातेनं त्या तिघा ब्रह्मा विष्णू महादेवाला या ठिकाणी बाळ केले.
ज्याचे उदरी चौदा भुवन सप्त समुद्र वडवाग्न, त्याचे सुद्धा निवारण पतिव्रता स्तनपान मात्रिया.
आता ज्या ठिकाणी ज्याच्या उदरामध्ये चौदा भुवनात आणि सप्त साम समुद्र आणि त्याच्यातला जो वडवानळ अग्नी आहे, एवढी सारी सुधा असणारे ते त्रिलोक्याचे नाथ असणारे ब्रह्मा विष्णू महादेव, त्याला त्या मातेनं त्या ठिकाणी घास भरून सनी त्यांची सुधा शांत केली.
चतुर्मुख ब्रह्मयासे सृष्टी रचने आहे रणिशी त्याची सुद्धा स्तनपानेशी केवी झाली निवारणी.
आता चतुर्विध मुखाचा जो ब्रह्मदेव आहे, चार मुखाचा ब्रह्मदेव सृष्टी रचयिता आहे, सृष्टी रचण्याचं कार्य त्यांच्याकडे आहे. त्यांची सुद्धा माहिती कशी शांत केली म्हणले पहा म्हणले एवढा ब्रह्मदेव असून.
बाळाक्षे कर्पूर गौरे पंचभगत काळाग्नी रुद्र स्तनपान करवी अनुसया सुंदर तपस्वी हो आत्रिसा.
आता पंचवगत्र म्हणजे महादेव, पंचतोंडाचा असणारा महादेव, चार तोंडाचा ब्रह्मदेव आणि ह्या चतुर चतुर्मुखी ब्रह्मदेव, पंचमुखी महादेव या सर्वाला लहान लहान बाळ केली आणि त्या असणाऱ्या महादेवाची सुद्धा सुद्धा शांत मातेने त्या ठिकाणी केलेली आहे.
अनुसया ऐशी यात्रेची रमणी न होती मागे कधी कवनी त्रिमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनी.
मग आता ब्रह्मा विष्णू आणि महादेव या तिन्ही लेकरायला तिन्ही बाळ करून त्या ठिकाणी त्यांची सुद्धा शमन करून त्यांना तो कडेवर घेऊन त्यांना तो पाळण्यात टाकून त्यांना जोजो करणार करत होती ते माता, अशी त्रिभुवनाची जननी, स्वर्ग मृत्यू पाताळाची माता जननी अशी ती अदृश्य अनुसया माता म्हणले.
कडे घेऊन बाळकाशी खेळवी तसे तिघाशी घालून बाळका पाळणेचे पाये पर्यंत गाई ते वेळिया.
आव कडेला घेतलं, कडेला घेतल्यावर रडायचं रायना गेल्याच्या नंतर त्याला पाळण्यामध्ये घालून ते गीत गाऊ लागले म्हणली माता, त्या पाळण्यामध्ये त्याला जोजू लागले.
पर्यंते गाय नाना परी उपनिषदार्थ अति कुसरी आतलासे सप्तस्वरी संबोधी तसे त्रिमूर्ती शिया.
मग त्या पाळण्यामध्ये माय झोका देत असते वेळेस त्या ठिकाणी नाना प्रकाराचं अं जे काही अठरा पुराण आहेत, गीता उपनिषदात या सर्वाचं वर्णन त्या ठिकाणी करत त्या वहीबद्दल वही ते माय त्याला जोजू लागले म्हणजे.
इतुके होता ते वेळी माध्यान काळी अतिथी वेळी अत्री ऋषी मन निर्मळी आले आपुल्या आश्रमा.
एवढा प्रसंग या ठिकाणी सगळा घडला. ज्यावेळा सूर्यास्तात दुपारची वेळ झाली, माध्यान काळ झाला, त्यावेळा आता अत्रुषी त्या ठिकाणी घरी आले.
घरात आला अवलोकिते तव देखिली अनुसया गाते तैची बाळी ऐसे म्हणत पुसतसे ते वेळी.
घरामध्ये पाहिलं तर म्हणले बाबा बाळ लहान लहान लेकरं कुठून आणली आणि कोणाला म्हणले गीत गात आहे, जोजीत आहे, पाळणा हलवीत आहे. हे सर्व पाहिलं अत्रुषीनं. अत्रुषी थोडक्या करता चकित झाले पाहून सनी म्हणले हे लेकरं लहान लहान हे कुठून आणले काय नाही, असं त्या वेळेस अत्रुषीला थोडस थोडा वेळ वाटलं.
त्याने सांगितला व्रतांती ऋषी ज्ञानी असे पाहत त्रिमूर्तीचे हेची म्हणत नमस्कार करीत शिया.
पाहिलं तर मग अनुसया मायला जे काय हे प्रकार घडला, जे ऋषी आले सत्वहरण करण्यास काय काय घडलं ते सर्व हकीकत माता अनुसयानं अत्रुषी महाराजांना सांगितली.
नमस्कारिता त्रिदेका संतोष विष्णू विनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले ते वेळी.
माता त्या ठिकाणी अत्रुषीला पाहिलं, अत्रुषीने पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी ब्रह्मा विष्णू महादेवाला अत्रुषी पाहून संतोष झाले, बाळ झाले ब्रह्मा विष्णू महादेव आणि त्या लेकरा राज्ञान दशेमध्ये खेळत होते. अत्रुषी महाराजांनी त्यांचं सर्वांचं दर्शन झालं, त्यानं पाहिलं त्यानं त्याला.
बाळे राहिली पाळणीशे निजमूर्ती ठेले सन्मुखेशी साधू साधू आत्र ऋषी अनुसया पतिव्रता.
माता गेले सन्मुखीशी पाहिलं, पाण्यापाशी गेले, साधू साधू अत्रुषी सती अनुसया असं त्या ठिकाणी. हा
साधू साधू म्हणजे धन्य धन्य.
धन्य धन्य.
तुष्टल तुझे भक्तीसे वर मागजी इच्छेसे आत्री म्हणतसे सते सतीशे जे वांच वांछिचे ते मागाता.
माझा त्या ठिकाणी जे तुझ्या भक्तीला आम्ही तुष्टलो म्हणजे प्रसन्न झालो, काय वर मागायचं आहे माग. मग त्यावेळेस अत्रुषी जे अनुसया माता काय म्हणू लागल्या,
अनुसया म्हणे आत्रीसे प्राणेश्वरू तुझी होशी देव पातले तुमचे भक्तीसे पुत्र मागा तुम्ही आता.
माता देवा तुम्ही प्राणनाथा प्राणेश्वर तुम्हीच आहात, आता मी काय वर मागू, तर पुत्र हे ब्रह्मा विष्णू महादेव बाळ होऊन तुम्ही तुमच्या ठिकाणी या ठिकाणी बाळ झाले, तर तुम्ही एक पुत्र मागा, दुसऱ्या पुत्र यांचं बाळ रूप असंच आपल्या इथं खेळू द्या, असाच वर मागा, असं त्या ठिकाणी अनुसया माता म्हणले.
तिघे बाळका मुच्या घरी रावे मुच्या पुत्रा परी हेची मागणी निर्धारे त्रिमूर्ती असावे करू.
आता हे जसे बाळ आता तिने तसे हे एकरूप स्वरूप होऊन तिन्ही बाळ आमच्या घरी राहावं, एवढाच वर मी मागत आहे म्हणले.
ऐसे वचन ऐकोनी वर दिला मूर्ती तिन्ही राहती बाळके म्हणून आपण गेले निजालयाशी.
हो रात्री म्हणले बाळ होऊन तुझ्या घरी दत्ता दत्तात्रय स्वरूपामध्ये या ठिकाणी क्रीडा करतील असा ऋषी महाराजांना अनुसया मायला वर दिला. आणि मग ते जे ब्रह्मा विष्णू महादेव होतं ते तिघही बी आपल्या आपल्या जे काय निजालयाला म्हणजे ब्रह्म गेला सत्यलोकाला, विष्णू वैकुंठाला आणि महादेव कैलासाला आपापल्या स्थानाला गेले.
हिमालयाला गेले आपापल्या स्थानाला.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. उर्वरित राहिली कथा उद्याच्याला होईल. तोपर्यंत सर्वांना आनंद देऊ दत्त सद्गुरु महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाठी भक्त जय आनंद गर्जती.
महाराज की जय. ज्योती
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा
नादती. सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार परा माया चैतन्य संसार पिंडया ब्रह्मांड
रावण पर विलाकारे जय
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा जीवाचा साक्षी प्रदीपा कलविता ब्रह्मा
सकळा जय देव जय देव. मायिक सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे
निर्भय संसार भ्रांतीचे प्रळ आत्मा राम शरण परब्रह्म केवळ.
आत्मा राम शरण
जय देव
जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा श्री गुरुदेव
जय देव जय देव. सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु. श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्रि अनुसया माई की जय.
की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. ब्रह्मचारी महाराज जगमित्र बाबा की जय.
महाराज की जय.
दत्तात्रय महाराज की जय.
जय.
देवा देता देता देवा देता देवा देता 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 देता.
देता देवा.